गेल्या काही दिवसांपासून वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घेण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. दोन्ही बाजूंनी पत्र पाठवली जात आहेत. prakash ambedkar आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांमध्ये बैठका देखील पार पडल्यात. पण अजूनही वंचितचा तिढा सुटलेला नाहीये किंवा त्यांचा महाविकास आघाडीत समावेश झालेला नाहीये. एकीकडे जागा वाटपाचा तिढा आणि दुसरीकडे वंचितला सामावून घेण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न, यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचं टेन्शन वाढलेलं आहे. अशातच प्रकाश आंबेडकरांनी दोस्तीचा हात पुढे करत काँग्रेसवर कठोर टीका देखील करायला सुरुवात केली आहे. त्यांनी महाविकास आघाडीच्या एकीवर देखील संशय व्यक्त केलाय. याशिवाय आपल्या कार्यकर्त्यांनी मविआच्या बैठकांना जाऊ नये असा आदेश देखील त्यांनी दिलाय. त्यामुळे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीतून बाहेर पडतील का असा अंदाज वर्तवला जातोय. पण ते महाविकास आघाडीतून बाहेर पडले तर त्यांची राजकीय भूमिका काय असू शकते? ते भाजपबरोबर जातील की स्वतंत्र निवडणुका लढवतील? नेमकी राजकीय समीकरणं काय असू शकतात? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. खरं तर मागील काही महिन्यांपासून प्रकाश आंबेडकर भाजपवर सडकून टीका करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांवर ते निशाणा साधताना दिसतायत. 2024मध्ये मोदी सरकार पुन्हा एकदा सत्तेवर आलं तर देशात एकाधिकारशाही येईल आणि संविधान संपुष्टात येईल. देशातील लोकशाही आणि संविधान वाचवायचं असेल तर विरोधी पक्षांनी एकत्र येत भाजपला हरवलं पाहिजे अशी भूमिका प्रकाश आंबेडकर सातत्यानं घेताना दिसतायत. त्या अनुषंगानं प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर पत्र देखील लिहित महाविकास आघाडीत येण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यावर महाविकास आघाडीकडून संजय राऊत, जयंत पाटील आणि नाना पटोले यांनी पत्र लिहित प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत सामील होण्याचं आवाहन केलं होतं. मात्र एखाद्या घटक पक्षाला आघाडीत सामावून घेण्याचा अधिकार नाना पटोलेंना नाहीये असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी हे आमंत्रण धुडकावून लावलं. तसंच काँग्रेसच्या वरिष्ठांनी म्हणजे सोनिया गांधी, राहुल गांधी किंवा मल्लिकार्जुन खरगे यांनी आम्हाला आमंत्रित करावं, मग आम्ही महाविकास आघाडीत सामील होऊ अशी भूमिका आंबेडकरांनी घेतली होती. यानुसार महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी पत्र लिहित वंचितला महाविकास आघाडीत सामील होण्याचं आमंत्रण दिलं होतं. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी अधिकृतरित्या महाविकास आघाडीत सामील झाल्याचं बोललं गेलं. याशिवाय 2 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारीच्या दरम्यान महाविकास आघाडीच्या विविध बैठकांना वंचितच्या नेत्यांनी हजेरी देखील लावली. पण वंचित अजूनही महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे की नाही याबाबत संभ्रम आहे. बैठकीच्या वेळी वंचितच्या नेत्यांना कार्यालयाबाहेर बसवणं किंवा प्रकाश आंबेडकरांनी बैठक अर्धवट सोडून निघून जाणं यावरून महाविकास आघाडीत बिघाडी असल्याच्या चर्चा आहेत. तर दुसरीकडे मविआच्या नेत्यांनी मात्र वंचितशी सकारात्मक चर्चा सुरू असून लवकरच जागा वाटपाचा तिढा सुटेल असा विश्वास व्यक्त केलाय. यानंतर आता प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेस विरोधात उघडपणे टीका करायला सुरुवात केली आहे. काँग्रेसमधील एका माजी मुख्यमंत्र्यांना राज्यपाल पदाची ऑफर देण्यात आली आहे. तुमचा एक मुख्यमंत्री गेलाय, आता दुसरा मुख्यमंत्री राहिलाय, त्यांनाही भाजपनं अजेंडा दिलाय. महाविकास आघाडीत बिघाडी केला तर तुम्ही मे जूनमध्ये कुठल्या तरी राज्याच्या राज्यपाल पदावर जाल अशी ऑफर त्यांना देण्यात आली आहे. काँग्रेसमध्ये अनेक सुपारी बहादर आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना आमचा सल्ला आहे, त्यांनी आधी अशा सुपारी बहादरांना ओळखून काँग्रेसमधून फेकून द्यायला हवं, तरच काँग्रेस वाढायला सुरुवात होईल. या सुपारी बहादरांना आवरलं नाही तर निवडणुकानंतर तुम्ही जेलमध्ये जाल हे लक्षात ठेवा, अशा शब्दात प्रकाश आंबेडकरांनी टीका केली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या टीकेला आता काँग्रेसकडून नाना पटोलेंनी प्रत्युत्तर दिलंय. मी प्रकाश आंबेडकरांवर कुठलीही प्रतिक्रिया देणार नाही.
दोस्ती केली तर ती पूर्णपणे निभवायची असा आमचा स्वभाव आहे. एकीकडे मैत्रीचा हात पुढे करून दुसरीकडे टीका करायचा आमचा स्वभाव नाही, असं नाना पटोलेंनी म्हटलंय. त्यामुळे आता प्रकाश आंबेडकर वेगळा मार्ग स्वीकारू शकतात का, असं बोललं जातंय. सध्याच्या घडीला प्रकाश आंबेडकरांकडे दोन पर्याय आहेत. पहिला म्हणजे भाजपबरोबर जाण्याचा आणि दुसरा म्हणजे स्वबळावर निवडणुका लढण्याचा. आता यातील पहिल्या शक्यतेबद्दल बोलायचं झालं तर प्रकाश आंबेडकर भाजपबरोबर NDAमध्ये जाऊ शकतात. 7 दिवसांपूर्वी त्यांनी असे संकेत देखील दिलेत. देशामध्ये जातीवर आधारित पुरोहितशाही आहे, ती कायद्यानं पूर्णपणे बंद करावी, यावर सरकारनं बंदी घालावी, त्यासाठी हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजी उभी केली जावी, तिथून शिकून उत्तीर्ण झालेल्या व्यक्तीलाच देशात धार्मिक विधी करण्याचा अधिकार असावा, असा कायदा आणण्यास RSS आणि भाजप तयार असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर जायचा विचार करू शकतो, असं वक्तव्य प्रकाश आंबेडकरांनी केलं होतं. राजकीय सोय म्हणून वंचित NDAमध्ये जाण्यास तयार असली तरी सध्या महायुतीत पक्षांना वंचितची फारशी गरज नाहीये, कारण महाविकास आघाडीप्रमाणे महायुतीमध्ये देखील जागा वाटपाचा तिढा कायम आहे. महाराष्ट्रात भाजपनं किमान 35 जागा लढवाव्यात, राज्यात भाजपसाठी पोषक वातावरण आहे असं विविध सर्वेचे अंदाज सांगतायत. त्यामुळे भाजपचे स्थानिक नेते देखील जास्तीत जास्त जागांसाठी अडून बसलेत. त्यामुळे शिंदे गटाच्या काही विद्यमान खासदारांचा देखील पत्ता कट होण्याची शक्यता आहे. अशातच प्रकाश आंबेडकर देखील महायुतीत गेले तर त्यांना किमान एक तरी जागा मिळेल का, याबाबत देखील शंका उपस्थित केली जाते. जातीय समीकरणांचा विचार केला तर रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आधीपासूनच भाजपला साथ आहे, तर जोगेंद्र कवाडे यांच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा आहे. त्यामुळे जातींच्या आधारावर महायुतीला सध्या तरी वंचितची गरज नाही असं दिसतंय. महाविकास आघाडीकडून वंचितला किमान 2 ते 3 जागा सोडल्या जाऊ शकतात, पण युतीकडून त्यांना किमान एक तरी जागा सोडली जाईल का याबाबत शंका उपस्थित केली जाते. यानंतर वंचितकडे दुसरा पर्याय उरतो तो म्हणजे स्वबळावर निवडणूक लढवण्याचा. पण त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवली तर वंचितवर भाजपची बी टीम असल्याचा टॅग कायमचा बसू शकतो, कारण 2019च्या निवडणुकीत वंचितनं MIMशी युती करून स्वबळावर निवडणूक लढवली होती, पण त्याचा फायदा भाजपलाच झाला. 2019 साली वंचितनं तिसऱ्या क्रमांकाची मतं घेत नांदेड, परभणी आणि सोलापूरसह 7 ते 8 जागांवर काँग्रेसचे उमेदवार पाडले होते. याचा अप्रत्यक्ष फायदा युतीला झाला होता. आता 2019ची ही चूक पुन्हा एकदा काँग्रेस किंवा महाविकास आघाडीला परत करायची नाहीये. गेल्या निवडणुकीत देखील काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीची चर्चा सुरू होती, पण ऐनवेळी चर्चा फिसकटली आणि वंचितनं स्वबळावर लढण्याचा नारा दिला. 2019 साली वंचितनं काँग्रेसकडे सुरुवातीला 12 जागांची मागणी केली होती. त्यानंतर त्यांनी हा आकडा वाढवला आणि 24 जागांची मागणी केली, पण चर्चा फिसकटली. आता देखील वंचितनं सुरुवातीला प्रत्येकी 12 जागांचा फॉर्म्युला दिला होता, त्यानंतर त्यांनी 27 जागांचा प्रस्ताव दिला. एकूणच या अवास्तव मागणीमुळे महाविकास आघाडीसोबत चर्चा फिसकटल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या सगळ्या कारणांमुळे प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीसोबत जायचंच नाहीये. त्यांनी भाजपसोबत आतून डील केली आहे, त्यामुळे ते अवास्तव जागांची मागणी करत मविआपासून दूर जाण्याचं निमित्त शोधतायत असा आरोप त्यांच्यावर केला जातोय. वंचित स्वबळावर निवडणूक लढली तर याचा फायदा भाजपलाच होण्याची शक्यता अधिक आहे. मात्र त्यांच्या भोवती असलेल्या संशयाचा फटका स्वतः वंचितला देखील बसू शकतो. त्यामुळे काँग्रेसप्रमाणे वंचित देखील यावेळी रिस्क घेणार नाहीये. अशातच स्वबळावर लढण्याच्या आणि भाजपसोबत जाण्याच्या पर्यायावर देखील फुली बसते. मग प्रकाश आंबेडकर काँग्रेसवर का टीका करतायत?
यातून त्यांना काय साध्य करायचंय? तर गेल्या निवडणुकीत वंचितला 60% मतं मिळाली होती. ही टक्केवारी सन्मानजनक असली तरी त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नव्हता. या मतांमध्ये उमेदवार निवडून आणण्याची क्षमता नसली तरी यामध्ये उपद्रव मूल्य खूप जास्त आहे. हीच बाब लक्षात घेऊन प्रकाश आंबेडकर जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळेच ते काँग्रेसवर टीका करताना दिसतायत असं बोललं जातंय. या सगळ्या प्रकरणातून प्रकाश आंबेडकर आपली बार्गेनिंग पॉवर वाढवू पाहतायत. एकूणच प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.